आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार मध्ये कारण आत्मा मालिक मध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग निवास ध्यान भोजन अभ्यासिका अद्ययावत जीम स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण नीट आय आय टी जेई मेन्स आणि टी सी टी या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज कोकमठाण तालुका कोपरगाव जिल्हा अहमदनगर संपर्क क्रमांक शहाऐंशी एकोणसत्तर साठ शून्य सात शून्य शून्य स्नेल आता खोली बऱ्याच दिवसापासून प्रचारात दिसत नव्हते आणि तुम्ही आज त्यांची भेट घेतली आहे पालकमंत्र्यांविषयी त्यांची नाराजी देखील होती ती दूर झाली आता सगळी असं आहे की स्नेहलता ते कोल्हे भारतीय जनता पक्षाच्या आमदार राहिल्या आहेत अतिशय थोड्या मतांनी त्या ठिकाणी त्या परत निवडून येऊ शकल्या नाहीत त्यामुळे पक्षाच्या प्रति त्यांचं समर्पण आहे आणि मला विश्वास आहे की आत्ता माननीय मोदीजींच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांना पूर्ण मदत त्या करतील तशी चर्चा देखील त्यांच्याशी माझी झालेली आहे आणि त्यांनी मला आश्वस्तही केलं आहे की सगळी क्षमता हा उमेदवार निवडून आणण्याकरता त्या लावतील इंडिया आघाडीला कुठेतरी मतदानाची जी टक्केवारी घसरली आहे त्याचा धसका त्यांनी घेतलेला दिसतोय आणि निवडणूक आयुक्तांची ते भेट घेत आहेत आणि आकडेवारी लवकर जाहीर करावी अशी चिंता त्यांना लागली काय झालं की आत्तापर्यंत ते आपल्या पराभवाचं खापर हे ई व्ही एमवर फोडायचे पण आता सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतर ई व्ही एमवर खापर फोडता येत नाही हे लक्षात आल्यानंतर आता पराभवाचं कापर कोणावर फोडायचं याकरता नवीन बहाणे शोधण्याचा प्रयत्न लेला आणि त्यातलाच एक भाग म्हणून ते भेटतात ठाकरे जिल्हा प्रमुख नाशिकचे त्यांच्यावरती तडीपारीची नोटीस त्यांना पाठवली गेली आहे कुठेतरी मला प्रचारापासून वंचित ठेवायचं आहे आणि मला याची कल्पना नाही मला कल्पना नाही